कुणाचीही पर्वा न करता भल्या मोठ्या अजगराने बिनधास्तपणे ओलांडला रस्ता. वाहन चालकांची, नागरिकांची पाचावर धारण. शिराळा तालुक्यातील प्रकार, अजगर कॅमेऱ्यात कैद. शिराळा तालुक्यातील वारणावती येथील करमणूक केंद्राजवळ भल्या मोठ्या अजगराचे दर्शन झाले. यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सध्या वारणावती वसाहत अखेरची घटका मोजू लागली आहे. झाडाझुडपांचे साम्राज्य या ठिकाणी वाढले असून अनेक खोल्या वापराविना पडून आहेत. यामुळे त्यांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे. परिणामी वन्य प्राण्यांचे ते आश्रयस्थान बनू लागले आहे. अनेक गवे तसेच बिबटे वसाहतीमध्ये निदर्शनास येऊ लागले आहेत. त्यातच आता भल्या मोठ्या अजगराची भर पडली आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी असाच भला मोठा अजगर नागरिकांच्या दृष्टीला पडला होता. आज पुन्हा वसाहतीमधील रस्ता पार करताना हा अजगर नागरिकांच्या दृष्टीला पडला. कुणाचीही पर्वा न करता शांतपणे व बिनधास्तपणे या अजगराने रस्ता ओलांडला. यावेळी बाजूच्या नागरिकांची तसेच वाहन चालकांची पाचावर धारण बसली होती. वसाहतीमध्ये रस्त्यावरील स्ट्रीट लाईट बंद आहेत, त्यामुळे वसाहतीमध्ये अंधाराचे साम्राज्य आहे. या स्ट्रीट लाईट लवकरात लवकर सुरू कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली असून आंदोलनाचाही इशारा दिला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.